आणि त्यांच्या सौभाग्यवती ज्योती हरुण खान आणि त्यांचे शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल झालेत शिवसेनेत प्रवेश केलाय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे यापूर्वी देखील जवळपास पन्नास नगरसेवक बाटा काँग्रेस अपक्ष राष्ट्रवादी यांनी शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचाराच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामध्ये दे अगोदर देखील हरुण खानच्या अगोदर देखील काही मुस्लिम नगरसेवकांनी देखील प्रवेश केला आहे पाच मुस्लिम नगरसेवक जे आहेत मुंबईतले त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि अरुण खान म्हणाले की अजून ही लंबी कतार सुरू आहे खरं आहे कारण शेवटी पन्नास पेक्षा जास्त नगरसेवक शिवसेनेमध्ये काय येतात याच कारण एक विश्वास एक त्यांना सरकारचं काम जे आहे दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं सरकार आहे मुंबईचा विकास करणारं सरकार आहे आणि म्हणूनच मुंबईमध्ये जे काय आज काम सुरू आहे मुंबई आपण खड्डेमुक्त करतोय संपूर्ण मुंबई पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये खड्डेमुक्त कॉन्क्रीटची मुंबई करतोय आणि कॉन्क्रीटचे रस्ते आपण करतोय सुशोभीकरणाचं काम सुरू आहे तुमच्याकडे महाजब ठाकरे आपल्या दवाखाना आहेत ठाकरे आपल्या दवाखाना जवळपास दोनशे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईमध्ये आपण सुरू केले आणखी जिथे जिथे आवश्यकता तिथं तिथं तिथे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला याच कारण माणसाला घरा शेजारी झोपडपट्टी शेजारी आपल्या चाळीचा एरिया असेल कॉलनी असेल त्याच्या शेजारी तात्काळ उपचार मिळाले पाहिजे अतिशय चांगले उपचार त्या ठिकाणी मिळतात एमबीबीएस डॉक्टर स्टाफ नर्स सगळे आहे आणि मोफत औषध मोफत उपचार त्या ठिकाणी देण्याचं काम आपण सुरू केलं सरकार आपलं आल्यानंतर पहिला आपण हे दवाखाना सुरू केला लोक दिल्लीच्या धर्तीवरचं नाव घ्यायचे दिल्लीचा मोहल्ला क्लिनिक परंतु त्यापेक्षा कितीतरी चांगल्या दर्जाच्या सुविधा आज बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखाने इथे मिळतात कारण आपण जे मुंबईत काम करतो डीप क्लीन ड्राईव्ह आपण घेतला आहे याचं कारणच की मुंबई पूर्ण स्वच्छ करायची सुंदर करायची फक्त स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई एवढं बोलून चालत नाही त्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं नाल्यावर उतरावं लागतं सगळीकडे स्वतः जाऊन काम पाहावं लागतं अधिकाऱ्यांकडून काम करून घ्यावं लागतं आणि म्हणून मी स्वतः मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा यावेळेस सफाईची पाहणी मी स्वतः केली म्हणून यावर्षी पावसाचं पाणी तुमलं तर कुठे पुण्याला गाणं खड्ड्यांवर गाणं बनवून बनवायची वेळ आली नाही आणि त्याचबरोबर खड्ड्यांचाही त्रास यावेळेस झाला नाही त्यामुळे खड्डे ना। मुक्त प्रवास मुंबईचा आपण करतोय प्रदूषण मुक्त मुंबई करण्यासाठी डीप क्लीन ड्राईव्ह आपण घेतलाय रस्ते कधी पाण्याने धुताना आपण बघितले होते कधीच नाही पहिल्यांदा एक हजार एक हजार तो जरूर असतोय त्याला खुश झालाय तो एक हजार एक हजार टँकर आपण पाण्याचे घेतलेले आहेत आणि हे पाणी पण आहे पिण्याचं पाणी वापरत नाही आपण हे रिसायकल वॉटर आपण वापरतो आपण बोरिंगचं पाणी वापरतो आणि त्यामुळे हे रस्ते दर अल्टरनेट डेला सगळे रस्ते धुण्याचं काम सुरू आहे काही लोक म्हणतात रस्ते सफाई करायला मुख्यमंत्री उतरले रस्ते धुलाई करायला मुख्यमंत्री उतरले आम्ही रस्त्याची धुलाई करतोय रस्त्याची सफाई करतोय आम्ही तिजोरीची सफाई आणि तिजोरीची धुलाई नाही केली आम्ही कोविडमध्ये जसं ज्या पद्धतीने या ठिकाणी भ्रष्टाचार झालाय त्याचा पाडा मी वाचलेला आहे अधिवेशनामध्ये आणि म्हणून आज लोकांना स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई निरोगी मुंबई पाहिजे आणि ते देण्याचं काम प्रदूषण मुक्त मुंबई पाहिजे ड्रग फ्री मुंबई पाहिजे हे देण्याचं काम आपण करतोय आणि हा डीप क्लीन ड्राईव्ह मुंबईत पुरता आम्ही मर्यादित ठेवणार नाही तर हा पॅटर्न राज्यातल्या सर्व शहरामध्ये लावणार लागू करणार आणि संपूर्ण राज्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये लोकांचं आरोग्य जे आहे ते चांगलं करण्यासाठी राज्य सरकारने ही मोहीम अभियान हाती घेतलंय मोठ्या प्रमाणावर नागरिक त्यामध्ये सहभागी होतात मोठ्या प्रमाणावर शाळेतली मुलं सहभागी होतात मोठ्या प्रमाणावर एनजीओ सहभागी होतात आणि फक्त हे मुख्यमंत्र्याचं अभियान नाही किंवा मुंबई महापालिकेचं अभियान नाही किंवा सरकारचं अभियान नाही तर ही लोकांची एक लोक चळवळ निर्माण होईल आणि आपल्याला त्याचे दृश्य परिणाम नजीकच्या काळात दिसतील कारण स्वच्छ भारत अभियान जसं या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सुरू केलं त्यावेळी देखील आपण पाहिलं आणि म्हणूनच आज त्याचा परिणाम देखील आपण सगळीकडे पाहतोय आणि म्हणून स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई निरोगी मुंबई प्रदूषणमुक्त मुंबई आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी हरुण खान आणि ज्योतिताईंनी आज प्रवेश केला आहे तुमच्या वार्डातले सगळे कामं हो जे आहेत ते पूर्ण होतील हॉस्पिटलचं काम पूर्ण होईल एसआयएचे रोजी योजना रखडल्या त्या आपण पुढे नेतोय जे डेव्हलपर दहा पंधरा वर्षापासून सोडून गेलेत ते सर्व प्रकल्प आपण सरकार टेक ओव्हर करणार आहे त्यामध्ये एम डी एमएसआरडीसी त्यामध्ये आपले एमआयडीसी किंबहुना जे आपल्या सिडको यासारख्या संस्था ज्या आहेत या संस्थांना आपण सोबत घेऊन या ठिकाणी हे रखडलेले प्रकल्प जे आहेत ते, ते मार्गी लावणार आहोत कारण मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर आम्हाला मुंबईमध्ये परत आणायचं आहे आणि म्हणून ही योजना जी आहे ती आपण बघतो आहे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र